अजून त्याच्यावर चर्चा झाली असं मला वाटत नाही आणि मला वाटते आज आता सुरुवात झालेली आहे. आता हळूहळू या सगळ्या आघाडीच्या आणि या सगळ्या गोष्टी, इंडिया अलायन्स असेल त्यांच्याबरोबर चर्चा करणं, या सगळ्या गोष्टी आता हळूहळू होतील.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आज जाहीर झालेल्या आहेत. काँग्रेसनी सुद्धा महत्त्वपूर्ण बैठक जी आहे काँग्रेस भवनमध्ये आयोजित करण्यात आली होती. याच बैठकीला सतेज पाटील उपस्थित होते. सर, आज काय बैठकीमध्ये काय ठरलं?
नाही, प्राथमिक चर्चा आमची पॉलिटिकल अफेअर्सची कमिटीची बैठक पंधरा दिवस महिन्यातनं एकदा होतच असते आणि आज सुदैवानं आमची बैठक आधीच जाहीर झाली होती. चार वाजता निवडणूक आयोगानं निवडणुका जाहीर केलेल्या आहेत आणि त्याच्यावरही साधक बाधक चर्चा करून बारा तारखेला नगर परिषद नगरपंचायतीचा पार्लिमेंट बोर्ड होईल आणि त्यामध्ये इच्छुकांची चर्चा, जिल्ह्यातले प्रमुख नेते येतील आणि सर्व माहिती आम्हाला देतील.
सर, आज निवडणूक आयोगाने घोषणा करण्यात आलेल्या आहेत. दुबार संदर्भामध्ये अनेक आक्षेप नोंदवले, याद्यांसर्व घोळ होतात, तरी तुम्ही म्हटलं हे सगळ्या याद्या फ्रेश करून निवडणुका घ्या, मात्र घोषणा केलेली आहे निवडणूक आयोगाने.
निवडणूक आयोगानं पहिल्यांदा आम्ही सॉफ्टवेअर तयार करून डबल स्टार केलेला आहे याद्यांच्या जवळ असं सांगितलं. आमची निवडणूक आयोगाला विनंती आहे की एक कोटी सात लाख मतदार आहेत या सगळ्या नगर परिषद नगरपंचायतीमध्ये, तिथं डबल स्टार केलेली याद्या ह्या प्रमुख राजकीय पक्षांना द्याव्यात त्यांनी, म्हणजे किमान आम्हाला कळेल की कुठल्या नगरपालिका नगर परिषदेमध्ये डबल स्टार केलेले मतदार किती आहेत.
पण काँग्रेसची भूमिका काय राहील? जर दुबार मतदान झालं तर काँग्रेस आगामी काळात बहिष्कार टाकणार की किंवा नवीन?
विषय असा आहे की दुबार मतदान होऊ नये याची जबाबदारी निवडणूक आयोगाने घेतली पाहिजे. आता ह्या दुबार मतदानाचा मुद्दा आमचे नेते राहुल गांधींनी या देशात मांडला, तो गावागावापर्यंत पोहोचलेला आहे. आता उद्या मतदान केंद्रावर वाद झाला किंवा एखाद्या दुबार मतदारांच्या संदर्भातले तिथं राजकीय पक्षामध्ये वाद झाले तर त्याला सर्वस्वी निवडणूक आयोग जबाबदार असणार आणि म्हणून अजून देखील यामध्ये सुटसुटीतपणा आणणं, मतदार याद्या आता झालेल्या आहेत तरी देखील त्यामध्ये अजून काय करता येत असेल तर करावं अशी आमची अपेक्षा.
सर, पार्लमेंटची बोर्डची बैठक सुद्धा बारा तेरा आयोजित करण्यात आली. काय बैठकीमध्ये आगामी काळामध्ये?
जर पक्षाच्या निवडणुका लागतात त्यावेळी पार्लमेंटरी बोर्ड बसत असतात आणि त्या पार्लमेंटरी बोर्डामध्ये जिल्ह्यातले कोण कोण इच्छुक आहेत, इच्छुकांना आपण बोलवत नाही, परंतु प्रमुख नेते येऊन सादरीकरण करतात किती जागा आपण लढतोय, एबी फॉर्म देण्याचा असं एक सिस्टमॅटिक जो आहे तो त्या कार्यक्रम होतो.
पण या निवडणुकीमध्ये शेवटचा प्रश्न, मनसेला सोबत घेणार का स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक?
मला वाटते अजून त्याच्यावर चर्चा झाली असं मला वाटत नाही आणि मला वाटते आज आता सुरुवात झालेली आहे. आता हळूहळू या सगळ्या आघाडीच्या आणि या सगळ्या गोष्टी, इंडिया अलायन्स असेल त्यांच्याबरोबर चर्चा करणं, या सगळ्या गोष्टी आता हळूहळू होतील.
हे होते सतेज पाटील. आपण पाहू शकता त्यांनी सांगितलं स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी ज्या फॉर्म्युलेट आहेत ते काँग्रेसकडून केल्या जातील. येत्या काही दिवसामध्ये उमेदवारी संदर्भामध्ये त्यांच्या मुलाखती होतील आणि त्याची घोषणा सुद्धा केली जाईल. कॅमेरामॅन अरविंद सह विकास मेळ, साम टीव्ही, मुंबई.